हृदयविकाराच्या झटक्यानं लहान मुलांच्या मृत्यूचं प्रमाण वाढताना दिसतंय. काही महिन्यांपूर्वी राजस्थानमध्ये 9 वर्षांची मुलगी शाळेत लंच ब्रेकमध्ये चक्कर येऊन कोसळली आणि नंतर हृदयविकाराच्या झटक्यानं तिचा मृत्यू झाला. तशीच काहीशी घटना नाशिकमध्ये घडली आहे. सहावीतल्या श्रेयाचा हृदयविकाराच्या झटक्यानं दुर्दैवी मृत्यू झाला.
पालकांची चिंता वाढवणारी बातमी. पालकांनो, तुमच्या मुलांवर लक्ष द्या. लहान मुलांमध्ये वाढतोय हृदयविकार. फक्त मोठ्यांमध्येच नव्हे तर आता लहान मुलांमध्ये सुद्धा हृदयविकाराच्या झटक्यांना मृत्यूचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. नाशिक शहरातील एका इंग्रजी माध्यमात इयत्ता 6वीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. विशेष म्हणजे शाळेच्या गेटमधून आत प्रवेश करत असतानाच विद्यार्थिनीला चक्कर आली आणि ती कोसळली. शिक्षकांच्या ही बाब लक्षात येताच तिला खासगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र रुग्णालयातल्या डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. श्रेया किरण कापडी असं मृत विद्यार्थिनीचं नाव असून शाळेतच मृत्यूनं गाठल्यामुळे हळहळ व्यक्त केली जाते. लहान मुलांमधल्या हृदयविकाराची अनेक कारणं असू शकतात. जन्माच्या वेळी मुलाच्या हृदयाच्या संरचनेमध्ये काही समस्या असू शकतात. काही हृदयविकार कुटुंबामधूनच येतात, म्हणजे अनुवांशिकरित्या मुलांमध्ये येऊ शकतात. काही वेळा इतर आजार जसे की डांग्या खोकला, रुबेला किंवा मधुमेहासारख्या समस्यांमुळे मुलांमध्ये हृदयविकार होऊ शकतात. गर्भावस्थेत मुलाच्या हृदयाची योग्य वाढ न झाल्यामुळे हृदयविकार होऊ शकतात. गरोदरपणात आईनं धूम्रपान किंवा मद्यपान केल्यास बाळाला हृदयविकार होण्याची शक्यता वाढू शकते किंवा गरोदरपणात आईला मधुमेह किंवा इतर काही आजार असल्यास त्याचा परिणाम बाळाच्या हृदयावर होऊ शकतो. चुकीची आहार पद्धती सुद्धा हृदयाला हानी पोहोचवू शकते. आरोग्य तज्ज्ञांच्या मते लहान मुलांमध्ये हृदयविकार सहसा दिसून येत नाही. यासाठी त्यांची वैद्यकीय चाचणी करणं गरजेचं असतं. प्राथमिक वैद्यकीय चाचणीमध्ये हृदयविकाराची लक्षणं दिसून येतात, मात्र त्यातही काही लक्षणं तुम्हाला आढळली तर डॉक्टरांचं मत नक्की घ्या. जसं लहान मुलांना श्वास घ्यायला त्रास जाणवला किंवा मूल अगदी जलद श्वास घेत असेल, मुलं जेवायला कंटाळा करत असतील किंवा मुलांच्या त्वचेचा किंवा ओठांचा रंग निळा होत असेल, वजन अपेक्षेप्रमाणे वाढत नसेल किंवा सतत थकवा जाणवत असेल तर लगेच तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. एकूणच पालकांनी मुलांचं आरोग्य लक्षात ठेवून नियमित तपासण्या करून घेतल्यास हृदयविकाराची वेळेवर ओळख होऊन त्यावर योग्य उपाययोजना करता येऊ शकतात. तसंच मुलांना पोषक आहार, शारीरिक व्यायाम, तणावापासून दूर ठेवून तुम्ही तुमच्या मुलांना तंदुरुस्त ठेवू शकता. योगेश खरे, Zee 24 Taas, Nashik.
Zee 24 Taas.